ही अक्षता मॅडम, काय बरी आहेस ना?
मी बरी आहे. गाडी कशी वाटते?
गाडी बाबा एक नंबर दिसतं, कसली भारी ब्लॅक कलर.
Black colour.
मग फेवरेट कलर आहे माझा. तुझा पण फेवरेट कलर आहे का ब्लॅक कलर?
माझं फेवरेट, माझं पण फेवरेटच आहे. तुझं फेवरेट आहे ते समजलं.
बघू ना, बघ ना, ब्लॅक घालून आलं.
तुला व्हाईट, ग्रे आणि ब्लॅक आवडतं का?
हा, आवडतं. तुला पण आवडतं का?
हा, आवडतं. मला मला हे तिन्ही कलर आवडतात.
मग तुम्ही म्हणा यावेळी टाकून आलं, असं का गेला?
काय नाही, आम्ही टाकून नाही आलो. आम्ही ह्याला सांगितलेला का तू आमच्यासोबत ये, पण ह्याला लवकर यायचं होतं, कारण की सगळं सगळं सोय, सगळं काम हाच करत होता ना चेतनचा.
असं आहे का? माणसं माझ्या होत होती, मग काय करायचं, करायला नको का, भाऊच आहे आपला.
हा का, बरोबर आहे, भाऊच आहे आपला चेतन.
मग
All the best.
चला आता मांडवात जाऊ.
बकऱ्याला बघायला चला.
चला आता मांडवात चला गाईस, आता आम्ही चाललो मांडवात. काय कधी आला तुम्ही? बरं आहे ना? हवा आली आली का नाही? आता झाले आम्ही.
हल्दी संपल्यावर येतात, हल्दी संपल्यावर येतात.
हा, या तो आता चालू आले आल्यात बघ.
तुझे तोडावे लागते, तुझे दाव
मना मना सोडून आलं.
बोललास ना घ्यायला ये.
बघ भाई.
खिडूकपाड्यावाला हे कोण रे आला खिडूकपाड्यावाला, तो कशाचा गम नाही रे. आमच्या प्रशांत पाटील दादाच्या नावात दमाय रे, आमच्या रोशन भोईर दादाच्या या नावात दमाय रे. प्रशांत पाटील दादाच्या या नावात दम रे, रोशन भोईर दादाच्या या नावात दम रे. अरे कोण रे आला खिडूकपाड्या.
हॅलो गाईस, तर तुमचा पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. सो गाईस, आजचा ब्लॉग असा आहे, तर आज आहे आपल्या भावाची हळद, चेतन भाईची. तर आपण चाललो आहे हल्दीला नितलस गावात. आपल्यासोबत येणार आहे स्वप्नील म्हात्रे आणि स्वप्नील म्हात्रेची वाईफ पण आहे वहिनी, जयेश भाई पण आहे आपल्यासोबत, हेमा आहे, डॉली, सर्व आहेत. असं तुम्ही ब्लॉग कंटिन्यू बघत राहा. आजच्या ब्लॉगमध्ये खूप धमाल असेल. जर तुम्हाला ब्लॉग आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब कराल तर बिलकुल विसरूच नका. चला गाईस, आता बाय, आपण भेटूया पुढे. गाईस, तर आम्ही आता पोहोचलो हल्दीला नितलस गाव. बघू शकता तुम्ही.
गाईस, तुम्हाला काय सांगू, एवढा लेट केलाय ना यांनी मेकअप करत काय विचारू नका.
तुम्ही मेकअप केले की मी केले?
यांनी केलं मेकअप, माझी मेकअप यांनी केलेली आहे स्पेशली.
तुम्ही केले.
तर आज तुम्हाला तो सर्व सांगलच.
<laughs>
आणि ही व्हिडिओ मला पण दे माझ्या ब्लॉग मध्ये टाकायला.
तुला पण देऊ का? वाट लागली. तुम्ही बॅग काला वस्तीला आले का इथं?
वस्तीला आलो आम्ही, वस्तीला बॅग मी घेऊन.
हा गाईस, बघा गँग आमची. चेतन भाऊ आहे.
मी नितलस गावा फर्स्ट टाइम आले, मला काहीच आयडिया ना.
हा का?
आणि मी सेकंड टाइम.
सेकंड टाइम काही पोट हेमाताईची.
मी पण फर्स्ट टाइम आला.
अरे कुठे गेला ही वहिनी? वहिनी काय आहे? लय दिवसात लाजता निसत्या, काही बोलतच नव्हत्या.
काय नाही,
अरे
मला असेल पैसे ना थोडं थोडं.
ओळख करून घ्या यांच्याशी. हा, त्या दादाची बायको. हा तो दादूस कुठे गेला?
हा का
ही कौशी बॅग घेऊन धावते इकडं तिकडं.
बॅगेला
ही खरी करवली आहे बाबा, वाटत करवली आहे हो, वाटत काहीतरी आणायचं ना डोक्यावर आणतो तो काय र आपल्याला नाही का आणतो तो सगळा भावाचा.
करवली चमकले. काय हा काही कुठे गेलं गाडीला? बघा दादूस आलेला आहे. काय ही बाई वहिनी, दादाची बायको. जयेश भाई, जयेश भाई काय बोलता? मराठी बोलता की. चला गाईस आता तुम्हाला दाखवतो, आतमध्ये जातो आम्ही मांडवात. तुम्ही असंच कंटिन्यू राहा ब्लॉग मध्ये. बघा रोशन भाई आले घ्यायला आम्हाला. भाई काय रॉयल एंट्री
तर गाई तिकडे बघा एंट्री झालेली आहे. इकडे बघा, इकडे बघा, एक माणूस फुगलेला दिसतोय.
दोस्त बघा आपला. काय अनिकेत भाई कधी आला?
कधी झाल्या तुमची वाट बघू बघू निकाल.
आता झाला की. बघ काय बोलतो, बरं आहे ना?
वाट बघ.
डॉली
किती आले कधी तुम्ही? काय वाटलं का नाही तुम्हाला?
चला गाईस बघा मांडव, चला कंटिन्यू बघा ना वरदेव काय भाई. काय कधी आला तुम्ही? बरं आहे ना? हवा आली आली कधी? आता झाले आम्ही.
हल्दी संपल्यावर येतात, हल्दी संपल्यावर येतात.
भाई आता चालू आले आल्यात बघ.
आता झालं तुझे थोडा वेळ तुझे दाखवून
मना मना सोडून आलं.
बोललात ना घ्यायला ये.
मला
आम्ही काय गवळीत झालो होतो.
बघ भाई भाऊस किट्टूचा भाऊच आहे. काय घाबरते मैत्रीण आली तुझी डॉली.
काय तुझा हल्दीला येऊन आवाज पण नाही देत. तुम्ही विचारते का थोड्या वेळाने तुम्हाला बोलून गाणे चालू दे यायचं. किती घाबरलाय
चेतनचा भाऊच ह्यो. चेतनचा बारका भाऊस. हा हवा घ्यायला तो चेतनचा भाऊच आहे. अजिंक्य भाई आलेला आहे. यो स्वराज आई अक्षता मॅडम काय बरी आहेस ना?
मी बरी आहे. गाडी कशी वाटते?
गाडी बाबा एक नंबर दिसत, कसली भारी. ब्लॅक कलर मग फेवरेट कलर आहे माझा.
ब्लॅक कलर
तुझा पण फेवरेट कलर आहे का ब्लॅक कलर?
माझं पण फेवरेट, माझं पण फेवरेटच आहे. तुझं फेवरेट आहे ते समजलं.
मग पुन्हा बघ ना ब्लॅक घालून आलं.
तुला व्हाईट, ग्रे आणि ब्लॅक आवडतं का?
हा आवडतं. तुला पण आवडतं का?
हा आवडतं मला. मला हे तिन्ही कलर आवडतात.
मग तुम्ही म्हणा यावेळी टाकून आलं, असं का केला?
काय नाही, आम्ही टाकून नाही आलो. आम्ही ह्याला सांगितलेलं का तू आमच्यासोबत ये, पण ह्याला लवकर यायचं होतं कारण की सगळं सगळं सोय, सगळं काम हाच करत होता ना चेतनचा.
असं आहे का? माणसा माझ्या होत होती, मग काय करायचं, करायला नको का, भाऊच आहे आपला.
हा का, बरोबर आहे, भाऊच आहे आपला चेतन.
मग
All the best.
चला आता मांडवात जाऊ.
बकऱ्याला बघायला चला.
चला आता मांडवात. चला गाईस आता आम्ही चाललो मांडवात.
अर्धी गँग तर गेलेली आहे खाली, लेट झालं. बघा अजिंक्य भाई काय बोलतो भाई, टाकून आला शेवटीला भावास. बघा कोण आलेत, विक्रम भाई, मम्मी बघा, मम्मी लई लेट आलं तुम्ही.
अरे अरे लोकेशन दिले ना, मांडवण कोणतरी आहे बघ कसा तो मांडवण हा
मांडवान सगळी जेवून गेली माणसा.
आणि इकडे
भाई बघा,
असा लोकेशन देतात.
तोंडावर 12 वाजलेले दिसतात मला.
भाई झोपांशी उठले.
अरे
मावशी काय बोलता, बरे आहेत ना? हा अप्पा
हो ना, आम्ही बाई गेलो.
चलो आता काय भाई लई टाइम फोन केला मी किती, एक पण फोन ना उचलला.
मावशी कशा आहेस? कशा आहेस?
मला नाही फोन केला तुम्ही
मग किती फोन केलं तुला बघ.
एवढ्या लेट आलेली आहे.
बघा
गाईज, एक पण फोन नाही मला.
अय बाबा चप्पल घालते का? हा
कोण आहे, कोण आहे आतमध्ये?
तू काय तू लय मेकअप बाबा बाबा, सो ब्युटिफुल, सो ब्युटिफुल.
इकडं बघ. होय.
चला आता सो ब्युटिफुल
कशी दिसते? लय बेकार.
बाबा, स्टाईल बघ.
ए बास्केट दाखवा तिचा.
गुलाबी गुलाबी साडी आणि
ए प्रशांत, रोशन, तिचा बास्केट दाखवा.
हा बास्केट कुठे आहे? हा यो बास्केट, बास्केट कुठे आहे? यो यो वरती बास्केट आहे भाई, दिसलात ना भाई मला.
Happy birthday, happy birthday.
ए मग कोणी बास्केट बनवले? भारी बनवले.
सोनू चल माझ्यासोबत.
तुझा दिमाग असेल यो. हा
त्यांचे केस कमी म्हणून.
ए माझ्यासोबत चल.
तुझा दिमाग आहे का ना?
हा बाई विषय येतो.
कुणी बनवले ना बास्केट?
थांब थांब, पडला तो खाली गेला.
काय पडला का?
कोणाला
दुसरे कोणला बनवायचं असेल बास्केट तर नीता ताईला DM करा.
नको, चल ना, चालत चल ना. ये पकड, असा पकड, असा असा उचल, असा उचल, असा उचल.
चला गाईस आता जाऊ आपण पुढे.
हा शाबास.
चला भारी दिसतंय.
कशी दिसता? अरे तुला
खुशी
हा चल.
उलटी साईडची कुठून पाय लोकेशन दिले?
तुझ्याची सुंदर आहेत का इथं कोण?
दोन्ही साईडची येतात. का माहिती आम्हाला इथे दिला तू.
चला
अरे का
मम्मी लय लवकर आला तुम्ही.
आम्हाला माहित तो एवढं लवकर 11 नाही वाजत तुमचं चालते बिल.
मग काय बा सगळा बंद झाला, माणसं बसल्या का पडली. तुम्ही लय लेट आला.
11 वाजता कुठं बंद होते का कधी?
पुन्हा होईल चालू आता जरा टायमान. ब्रेक आहे, ब्रेक, लंच ब्रेक.
पडशील ना मला मग पाडशील हो?
मम्मी नवरदेव खुश आहे आज.
मला पण पाडील हो. हो उद्या बायको येणार आहे ना.
काय येणार रे बायको? हा बरोबर बरोबर. बघा मम्मीचे फॅन बघू शकता तुम्ही, फॅन फॉलोइंग मम्मीची. काहीच बघा मम्मीची फॅन फॉलोइंग किती आहे, बघू शकता तुम्ही. पब्लिक. <laughs>
तुझे होणार नाही ते पण पाठव माव.
हे आकाश दादा मालक हाय, दुश्मन भारी बैलाचा, भारी बैलाचा, दुश्मन भारी बैलाचा. हे प्रेमान मनान भरलेला दुश्मन बैल दिवाचा, दुश्मन बैल दिवाचा, दुश्मन बैल दिवाचा. खिडूक पाड्यावाला, हे कोण रे आला खिडूक पाड्यावाला, तो कशाचा गम नाही रे. आमच्या प्रशांत पाटील दादाच्या नावात दमाय रे, आमच्या रोशन भोईर दादाच्या या नावात दमाय रे. प्रशांत पाटील दादाच्या या नावात दमाय रे, रोशन भोईर दादाच्या या नावात दमाय रे. अरे कोण रे आला खिडूक पाड्यावाला, हे कोण रे आला खिडूक पाड्यावाला, तो कशाचा गम नाही रे दादा, कशाचा गम नाही रे. आपल्या सर्वांचे लाडके इंस्टा किंग रील स्टार आमच्या रोशन भोईर दादाच्या नावात दमाय रे, आमच्या रोशन भोईर दादाच्या या नावात दमाय रे. रोशन भोईर दादाच्या नावात दमाय रे, रोशन भोईर दादाच्या नावात दमाय रे. अरे इंस्टावरती नावात त्याच्या चालतंय रे बोल बाला, इंस्टावरती नावात त्याच्या चालतंय रे बोल बाला. अरे कोण आला? आपल्या सर्वांचा लाडका रोशन दादा आला, प्रशांत दादा आला, डोली ताई आली आणि चेतन दादाच्या हल्दीला नाचून धुडकूस गेला. मग कोण आला? आणि रोशन दादा आला, आमचा प्रशांत दादा आला, रोशन दादा आला, आमचा प्रशांत दादा आला, रोशन दादा आला, आमचा प्रशांत दादा आला, रोशन दादा आला, आमचा प्रशांत दादा आला. अरे इंस्टावरती जतन वाजा चालतंय रे बोल बाला, इंस्टावरती जतन वाजा चालतंय रे बोल बाला. स्वप्नील, अरे कोण आला? आपल्या सर्वांचा लाडका स्वप्नील दादा आला. स्वप्नील दादा रोशन दादाचा खास मित्र आला आणि चेतन दादाच्या हळदीला नाचून धिंगाणा केला. मग कोण आला? हे स्वप्नील दादा आला रे, आमचा स्वप्नील दादा आला, स्वप्नील दादा आला रे, आमचा स्वप्नील दादा आला, स्वप्नील दादा आला रे, आमचा स्वप्नील दादा आला, स्वप्नील दादा आला रे, आमचा स्वप्नील दादा आला. हे स्वप्नील दादा मनाने हाय दिलदार, दोस्ती यारी आवडला ना भारी, दोस्ती यारी आवडला भारी, दोस्ती यारी आवडला भारी. सच्चाई मंतर हायत भारी दिला लय दिलवाला, सच्चाई मंतर हायत भारी दिला लय दिलवाला. नक्कीच आपल्या सर्वांच्या लाडक्या नवरदेवाच्या मम्मी शारदाताई यांचं इथं आगमन झालेलं आहे. या आई तुझी शारदाताई आली गो, आई तुझी शारदाताई आली, आई तुझी शारदाताई आली गो, आई तुझी शारदाताई आली, आई तुझी शारदाताई आली गो, आई तुझी शारदाताई आली, तुझी शारदा ताई आली गो, तुझी शारदा ताई आली. आई तुझी बुट्टी ताई आली गो, बुट्टी ताई आली. तुझी बुट्टी ताई आली गो, बुट्टी ताई आली. आई माऊलीचा उदो उदो. पालखीला खांदा कोणी लाविला गो, पालखीला खांदा कोणी लाविला, पालखीला खांदा कोणी लाविला, पालखीला खांदा कोणी लाविला, पालखीला खांदा कोणी लाविला गो, पालखीला खांदा कोणी लाविला, खांदा कोणी लाविला गो, पालखीला खांदा कोणी लाविला. लाविला जानू ये वरम्यानी गो, जानू ये वरम्यानी, जानू ये वरम्यानी गो, जानू ये वरम्यानी. आई तुझा जानू कवर गेला गो, जानू वर्मा कवर गेला, आई तुझा जानू कवर गेला गो, जानू वर्मा कवर गेला. आई तुझा रोशन कवर गेला गो, आई तुझा चेतन कवर गेला, आई तुझा रोशन कवर गेला गो, आई तुझा चेतन कवर गेला. आई तुझा कचरू कवर गेला गो, कचरू कवर गेला, आई तुझा रोशन कवर गेला गो, रोशन कवर गेला. येते जैसा यार का, यार करे गोलिया तेरा मेरा फसाना.
हळदी लागो,
हे बेंडबाजे वाजला मांडवादारी, बँड वाजला मांडवादारी, आमचे चेतनचे हळदीला, आमचे चेतनचे हळदीला, आमचे चेतनाचे हळदीला गो, चेतनाचे हळदीला, चेतनाचे हळदीला गो, चेतनाचे हळदीला, चेतनाचे हळदीला गो, चेतनाचे हळदीला, चेतनाचे मांडवदाराला, रोशन मांडवदाराला, आमचे दादाचे हळदीला गो, रोशन दादाचे हळदीला, दादाचे हळदीला गो, रोशन दादाचे हळदीला. रथ झाले, रथ झाले रामाकानामध्ये काही बैसला रोशन नवरा, कधी कधी रथ झाले, रथ झाले.
चेतन नवरा.
हे गणपती देवाचं नाव घेते, नाना वाजू लागा बाजा, एकविरा आईचं नाव घेत, नाना वाजू लागा कधी कधी रथ झाले.
काही बैसला चेतन नवरा. रथ झाले, रथ झाले रामाखानमध्ये काही बैसला चेतन नवरा.
असं फडफड करतोय झेंडा यो आगरी समाजाचा, असं फडफड करतोय झेंडा यो आगरी समाजाचा. ठाणे जिल्ह्यामध्ये नाव गाजतंय सांगडे हिरो हाय, जश वन साईड हिरो हाय, वन साईड हिरो हाय, यो वन साईड हिरो हाय.
One side hero high, one side hero high, one side hero high, one side hero high.
हे ऐकम नाही कुणाला घाबरत नाही, ऐकम नाही कुणाला घाबरत नाही. हो रोशन दादा, वन साईड हिरो हाय, रोशन वन साईड हिरो हाय, वन साईड हिरो हाय, रोशन वन साईड हिरो हाय.
One side hero high, one side hero high, one side hero high, one side hero high.
आज झालाय साऱ्या पोरे रे, चर्चेत हाय महाराष्ट्रात. रायगड ठाण्यात फेमस हाय. या संजीव सांगले निसलाचा, जयाचा सांगले निसलाचा, विजया सांगले निसलाचा, विजया सांगले निसलाचा. त्याच्या बैलाला तोडून नाही रायगड ठाण्यात देव हाय, त्याच्या बैलाला तोडून नाही रायगड ठाण्यात फेमस हाय. अरे समाधान सांगले निसलाचा, रमेश दादा निसलाचा, उमेश मडक्या निसलाचा, उमेश दादा निसलाचा. त्याच्या बैलाला तोडून नाही रायगड ठाण्यात देव हाय, त्याच्या बैलाला तोडून. डॉक्टर निसला तुम्हाला नावले गाजला, नावले गाजला, दादा हल्दीला नाचला, हे नावले गाजला, दादा हल्दीला नाचला.
नावले गाजला दादा हल्दीला नाचला, नावले गाजला दादा हल्दीला नाचला.
यो अनिल डॉक्टर निसला तुम्हाला नावले गाजला, यो अनिल डॉक्टर निसला तुम्हाला नावले गाजला, हे नावले गाजला, दादा हल्दीला गाजला. अरे नावले गाजला. माझ्या अंगाने केलेल्या मन पुरवलाय बायांचा, तरी कशावरून थांबल्या बायानो काग तुम्ही रुसल्या, बायानो काग तुम्ही रुसल्या. काय पाहिजे जावयाला मान गाणी, हा सॉरी सॉरी, हा गाणी झाला पाहिजे. काय पाहिजे जावयाला मान?
हे गाडी नको बैल गाडी नको, आणखी पाय पाहिजे जावयाला, आणखी काय पाहिजे जावयाला.
नको हिरो होंडा नको बेटा, काय पाहिजे जावयाला?
काय पाहिजे जावयाला?
होंडा नको, हिरो होंडा नको, बिजा काय पाहिजे जावयाला, बिजा काय पाहिजे जावयाला.
होंडा नको, हिरो होंडा नको, विजा काय पाहिजे जावयाला, विजा काय पाहिजे जावयाला. चार तोल्याची चैन दिली, बिजा काय पाहिजे जावयाला, बिजा काय पाहिजे जावयाला.
हिरो नको, हिरो होंडा नको, बिजा काय पाहिजे
जावयाला, विजा काय पाहिजे जावयाला. आला ला लाडाचा जावई, आला ला लाडाचा जावई.
आला ला लाडाचा जावई,
आला ला लाडाचा जावई. ए बसाला द्या त्याला खुर्ची न, बसाला द्या त्याला खुर्ची.
बसाला द्या त्याला खुर्ची, बसाला द्या त्याला खुर्ची.
आला ला लाडाचा जावई, आला ला लाडाचा जावई.
4359 ही गाडी कोणाची असेल तर काढायचं आहे, कारण खूप डॅमेज झालेली आहे.
ए बसाला द्या त्याला खुर्ची न, बसाला द्या त्याला खुर्ची.
बसाला द्या त्याला खुर्ची, बसाला द्या त्याला खुर्ची.
अरे सासूची केली पार्टीला, जाऊया कला तुझी खोटी, जाऊया कला तुझी खोटी.
सासूची केली पार्टीला, जाऊया कला तुझी खोटी, जाऊया कला तुझी खोटी.
अरे लाडू केल्या कमीने दिली तुला, जावया माझे रुसर कला.
जावया माझे रुसर कला, जावया माझे रुसर कला.
ए लाराची बायको, ए लाराची बायको, जेवण माझ्या जोडीला. नम लई दिवसानं गेलो या सासरवाडीला, लई दिवसानं गेलो या सासरवाडीला, लई दिवसानं गेलो या सासरवाडीला. येऊन पितो कवल्या मिशीला, त्यानं लावलाय मला वशीला.
त्याने लावलाय मला वशीला, त्याने लावलाय मला वशीला.
या मेवण्यासाठी रुपया मोडीला, मेवण्यासाठी रुपया मोडीला. मुंबईवाले केला गुन्हादी, न चेतनची उरकून टाकली शादी. काय सांगू मेरी बर्बादी गे, सुन मेरी अमीना दीदी. काय सांगू मेरी बर्बादी गे, सुन मेरी अमीना दीदी.
काय सांगू यशे बरबादी रे,
काय सांगू यशे बरबादी रे, ये मेरा चेतन कमाल मिल में, ले मोहब्बत उसके दिल में. मेरा चेतन कमाल मिल में, ले मोहब्बत उसके दिल में. धावतो सिनेमा फोकट मध्ये ग, सुन मेरे अमीना दीदी. काय सांगू मेरी बर्बादी ग, सुन मेरे अमीना दीदी.
काय सांगू यशे बरबादी रे,
अरे धक्का ने मारने का, बुक्का ने मारने का, हल्दी में कर दी गए. धक्का ने मारने का, बुक्का ने मारने का, हल्दी में कर दी गए. चेतन दादा की हल्दी गए, हल्दी में गड़बड़ भर दी गए. चेतन दादा की हल्दी गए, हल्दी में गड़बड़ भर दी गए.
चेतन दादा की हल्दी, हल्दी में गड़बड़ भर दी गए. चेतन दादा की हल्दी,
अरे धक्काने मारने का, बुक्काने मारने का, हल्दी में गलती है. धक्काने मारने का, बुक्काने मारने का, हल्दी में गलती है. चेतन दादा की गलती है, हल्दी में जोरदार भर दी है. चेतन दादा की गलती है, हल्दी में जोरदार भर दी है. चेतन दादा की हल्दी है, हल्दी में जोरदार भर दी है.
काय डोक्यावर काय कोणी ठेवलेला? कोणी ठेवला डोक्यावर? रोशनी काय वरचे वरी नकरा पाणीवर डोक्या. चला मम्मी, घरी आता का वस्तीला थांबता?
वस्तीला.
वस्तीला का?
मग एवढे लांब
करवली वर्मा आहे, वर्मा आहे.
मग याला जाऊ आम्ही नवरा घेऊन जाऊ.
हा, नवरा घेऊन बरोबर. नवरदेव आला आम्ही. अरे पलाला पलाला नवरदेव.
चल, तुझा ब्लॉग एंड कर आता इथं.
कोणी मारला बघू? हा.